जय हिंद मित्रांनो, एक्झाम जागरवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. चला तर आजच्या सत्राला सुरुवात करूया. पहिला प्रश्न पहा, नुम्बिओच्या नुम्बिओ सेफ्टी इंडेक्स 2026 रँकिंगनुसार कोणतं शहर हे भारतातील सर्वात सुरक्षित शहर ठरलं? तर या नुम्बिओ सेफ्टी इंडेक्स 2026 नुसार मंगळुरू हे भारतातील सर्वात सुरक्षित शहर ठरलं आहे. मित्रांनो, मंगळुरू हे कर्नाटक राज्यातील एक शहर असून या शहराने 74.4 गुणासह या रँकिंगमध्ये एकूण 46वं स्थान पटकावलं व भारतातील सर्वात सुरक्षित शहर ठरलं आहे. मंगळुरू नंतर यात 87व्या क्रमांकावर अहमदाबाद आहे, 106व्या क्रमांकावर जयपूर, 123व्या क्रमांकावर कोइंबतूर, तर 132व्या क्रमांकावर तिरुअनंतपुरम आहे. आणि ही पाचही शहरे भारतातील पहिल्या 5 क्रमांकाची सर्वात सुरक्षित शहरं ठरलीत. बरं, जगातील सर्वात सुरक्षित शहर कोणतं ठरलं? तर चीनमधील किंगदाओ हे जगातील सर्वात सुरक्षित शहर ठरलं आहे. यानंतर दुसऱ्या क्रमांकावर अबुधाबी, तिसऱ्यावर डोहा, चौथ्यावर शारजाह, तर पाचव्या क्रमांकावर दुबई हे शहर आहे. आणि जगातील सर्वात सुरक्षित देश कोणता असं जर विचारलं तर संयुक्त अरब अमिरात हा जगातील सर्वात सुरक्षित देश ठरला आहे. बरं, या रँकिंगमध्ये आपला भारत कितव्या स्थानी आहे? तर मित्रांनो, या रँकिंगमध्ये आपला भारत 70व्या क्रमांकावर आहे. नेक्स्ट क्वेश्चन, तिसऱ्या मुंबईतील पहिले नियोजित शहर म्हणून कोणत्या ग्रोथ सेंटरची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली? तर आता तिसऱ्या मुंबईतील पहिले नियोजित शहर म्हणून रायगड पेन ग्रोथ सेंटर स्थापन करण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली आहे. सध्या वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमची वार्षिक बैठक ही दावोस येथे सुरू आहे. यात आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा हजर आहेत आणि त्यांनी येथेच रायगड पेन ग्रोथ सेंटरची स्थापना करण्याची घोषणा केली. हे जे ग्रोथ सेंटर आहे हे नवी मुंबई विमानतळापासून 15 ते 20 किलोमीटर अंतरावर असेल व यासच मुंबई विमानतळाजवळ एक इनोव्हेशन सिटी सुद्धा विकसित करण्याची घोषणा फडणवीस यांनी केली आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, कोणत्या राज्य सरकारने सेमोजी इलाकिया विरुद्ध हा वार्षिक साहित्य पुरस्कार सुरू करण्याची घोषणा केली? तर हा जो शास्त्रीय भाषा साहित्य पुरस्कार आहे हा सुरू करण्याची घोषणा तामिळनाडू या राज्याने केली आहे. मित्रांनो, अलीकडेच केंद्रीय संस्कृती मंत्रालयाने राजकीय हस्तक्षेप करत साहित्य अकादमी पुरस्कार रद्द केल्यानंतर तामिळनाडूने या पुरस्काराची घोषणा केली आहे.
बरं, या पुरस्कारात पहिल्या टप्प्यात किती भाषांचा समावेश आहे? तर यातील पहिल्या टप्प्यात 7 भाषांचा समावेश आहे. आणि त्या 7 भाषा कोणत्या? तर यात तामिळ, तेलुगू, कन्नड, मल्याळम, ओडिया, बंगाली आणि मराठी या 7 भाषांचा समावेश आहे. लक्षात ठेवा, यात आपल्या मराठी भाषेचा देखील समावेश आहे. व या पुरस्कारात प्रत्येक भाषेसाठी 5 लाख रुपये रोख रक्कम दिली जाईल. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, येणाऱ्या एक्झाममध्ये निश्चित विचारण्यात येईल, त्यासाठी सर्व माहिती नोट करून घ्या. पुढील प्रश्न पहा, सुकन्या समृद्धी योजनेला यंदा 11 वर्षे पूर्ण झाली आहेत, तर ही योजना कधी सुरू करण्यात आली? तर ही सुकन्या समृद्धी योजना 22 जानेवारी 2015 रोजी सुरू करण्यात आली. एक्झाममध्ये बऱ्याच वेळा या योजनेवर प्रश्न विचारण्यात येतो, तर नोट करून घ्या. ही योजना 22 जानेवारी 2015 रोजी बेटी बचाओ बेटी पढाओ या अभियानाअंतर्गत सुरू करण्यात आली व या योजनेअंतर्गत मुलीचे पालक किंवा कायदेशीर पालक कोणत्याही पोस्ट ऑफिस किंवा अधिकृत बँकेच्या शाखेत सुकन्या समृद्धी खाते उघडू शकतात व हे खातं मुलीच्या जन्मापासून ते वयाच्या 10 वर्षापर्यंत उघडलं जाऊ शकतं. पहिली 5 वर्षे हे खातं बंद करता येत नाही आणि मुलगी 18 वर्षाची होईपर्यंत या खात्याचं पालकत्व मुलीच्या पालकांकडेच असतं. आणि या योजनेत सध्या किती टक्के व्याज मिळतं? तर या योजनेत सध्या 8.2% वार्षिक व्याज मिळतं. नेक्स्ट क्वेश्चन, दोस्ती या युद्धाभ्यासाचं आयोजन कोठे करण्यात येत आहे? कोणता युद्धाभ्यास आहे? तर दोस्ती असं याचं नाव असून या युद्धाभ्यासाचं आयोजन मालदीव या देशात करण्यात येत आहे. मित्रांनो, दोस्ती हा एक त्रिपक्षीय युद्धाभ्यास असून यात भारत, श्रीलंका आणि मालदीव हे 3 देश सहभागी झाले आहेत. हा युद्धाभ्यास दर 2 वर्षांनी आयोजित केला जातो व यंदा हा युद्धाभ्यास 17 ते 19 जानेवारी दरम्यान मालदीवमध्ये पार पडला. मित्रांनो, मागच्या 6 महिन्यात जे युद्धाभ्यास पार पडले ते सुद्धा आपण एकदा रिवाईज करून घेऊया. तर पहा, डेझर्ट सायक्लॉन हा युद्धाभ्यास भारत व UAE या 2 देशादरम्यान आयोजित केला जातो व डिसेंबर महिन्यात याचं आयोजन अबुधाबी येथे करण्यात आलं. अभ्यास एकता हा भारत आणि मालदीव या 2 देशात आयोजित केला जातो. हरिमऊ शक्ती भारत मलेशिया, एक्युएरिन भारत मालदीव, सूर्यकिरण भारत नेपाळ, अजय वॉरियर भारत ब्रिटन, गरुड युद्धाभ्यास भारत फ्रान्स, विनबेक्स भारत व्हिएतनाम, मित्रशक्ती भारत श्रीलंका, जिमेक्स भारत जपान. तर समुद्रशक्ती हा युद्धाभ्यास भारत व इंडोनेशिया या 2 देशादरम्यान आयोजित केला जातो. आता हा प्रश्न पहा मित्रांनो, अलीकडेच सायना नेहवाल यांनी निवृत्तीची घोषणा केली, तर त्यांनी खेळलेली शेवटची स्पर्धा कोणती हेच आपल्याला सांगायचं. तर त्यांनी 2023 मध्ये सिंगापूर ओपन ही स्पर्धा खेळली होती व त्यांची ही स्पर्धा शेवटची स्पर्धा ठरलेली आहे. गुडघ्याच्या दुखापतीमुळे त्यांनी बॅडमिंटन या स्पर्धेतून आता निवृत्ती घेतली आहे. मित्रांनो, 2012च्या लंडन ऑलिम्पिकमध्ये त्यांनी महिला एकेरीत बॅडमिंटन स्पर्धेत कांस्य पदक जिंकलं होतं व ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकणाऱ्या त्या भारताच्या पहिल्याच बॅडमिंटनपटू आहेत. त्यांना भारत सरकारद्वारे 2009 साली अर्जुन पुरस्कार, 2009-10चा राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार, तर 2010मध्ये पद्मश्री या पुरस्काराने देखील सन्मानित करण्यात आलेला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, गाझा प्रदेशात शांतता प्रस्थापित करण्यासाठी कोणत्या देशाने बोर्ड ऑफ पीस नावाची संस्था तयार केली? तर ही जी बोर्ड ऑफ पीस संस्था आहे याची स्थापना अमेरिकेद्वारे करण्यात आली. अमेरिकेचे डोनाल्ड ट्रम्प यांनी या संस्थेची स्थापना केली असून त्यांनी आता 22 जानेवारी रोजी या बोर्ड ऑफ पीसचं उद्घाटन देखील केलं आहे. आणि मित्रांनो, या बोर्डात सामील होण्यासाठी अमेरिकेने भारताला सुद्धा आमंत्रित केलं, पण सध्या तरी या उद्घाटन समारंभात आपला भारत सहभागी झालेला नाही. या उद्घाटन कार्यक्रमात फक्त 19 देशाचे व अमेरिकेचे प्रतिनिधी उपस्थित होते. अमेरिकेने बल्गेरियन राजनयिक निकोले मादेनो यांची शांतता मंडळाचे उच्च प्रतिनिधी म्हणून नियुक्ती केली आहे. बरं, यातील एक विशेष पॉईंट नोट करून घ्या. या बोर्ड ऑफ पीसमध्ये सामील होण्याचा प्रस्ताव कोणत्या देशाने नाकारला? तर नॉर्वे या देशाने यात सामील होण्याचा प्रस्ताव नाकारला आहे. आणि या बोर्ड ऑफ पीसचं जर कायमस्वरूपी सदस्य व्हायचं असेल तर यासाठी किती फीस भरावी लागणार आहे? तर यासाठी 1 अब्ज डॉलर्स इतके शुल्क भरावे लागणार आहे. पुढील प्रश्न, संतोष ट्रॉफी ही स्पर्धा कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर ही जी संतोष ट्रॉफी स्पर्धा आहे ही फुटबॉल या खेळाशी संबंधित आहे. मित्रांनो, यंदा या स्पर्धेची 79वी आवृत्ती सुरू झाली असून या स्पर्धेचं आयोजन आसाम या राज्यात करण्यात येत आहे. आसाम या राज्याशी संबंधित अजून एक प्रश्न पहा. बागुरुंबा दहू महोत्सवाचं आयोजन कोठे करण्यात आले? तर हा जो बागुरुंबा दहू महोत्सव आहे याचं आयोजन आसाम या राज्यात करण्यात आलं. आणि हा प्रश्न महत्त्वाचा का आहे? तर मित्रांनो, यंदाच्या या महोत्सवात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे देखील सहभागी झाले होते, त्यासाठी हा प्रश्न महत्त्वाचा ठरतो. हा महोत्सव बोडो समुदायाचा पारंपरिक सांस्कृतिक कार्यक्रम आहे व बागुरुंबा हे बोडो समुदायाचे एक प्रसिद्ध लोकनृत्य आहे व यंदाच्या या कार्यक्रमात 10,000हून अधिक बोडो कलाकारांनी एकत्र येत हे बागुरुंबा नृत्य सादर केलं आहे. येथे आसाम राज्याविषयी सांगायचं झालं तर आसाम या राज्याला भूतान आणि बांगलादेश या दोन देशाच्या सीमा संलग्न आहेत. सध्या या राज्याचे राज्यपाल लक्ष्मण प्रसाद आचार्य तर मुख्यमंत्री हे हिमंत बिस्वा शर्मा आहेत. या राज्यामध्ये Kaziranga National Park, Manas National Park, Nameri National Park, Orang National Park व दिब्रू सैखोवा हे 5 नॅशनल पार्क आहेत. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. दरवर्षी पराक्रम दिवस कधी साजरा केला जातो? तर हा जो पराक्रम दिवस आहे हा 23 जानेवारी रोजी साजरा केला जातो. मित्रांनो, 23 जानेवारी रोजी नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंती असते व 2021 पासून दरवर्षी त्यांचा जन्मदिवस हा भारतात पराक्रम दिवस म्हणून साजरा केला जात आहे. या आधीच्या सत्रात तुमच्यासाठीचा प्रश्न होता, नुकत्याच प्रकाशित रिस्पॉन्सिबल नेशन्स इंडेक्समध्ये भारत कितव्या स्थानी आहे? या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, म्हणजेच या इंडेक्समध्ये आपला भारत 16व्या क्रमांकावर आहे.
यात एकूण 154 देशांचा अभ्यास करण्यात आला असून 0.55 गुणासह आपल्या भारताला 16व्या स्थानावर ठेवण्यात आलं. बरं, यात पहिल्या क्रमांकावर कोणता देश आहे? तर सिंगापूर यात पहिल्या क्रमांकावर आहे. तर शेवटच्या म्हणजेच 154व्या स्थानावर मध्य आफ्रिकन प्रजासत्ताक हा देश आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा. 2025चा इंदिरा गांधी शांतता पुरस्कार कोणाला जाहीर झाला? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रात पुन्हा भेटूया. धन्यवाद.